नमस्कार, राधिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अजून एक गोड नवीन पदार्थ बनवणार आहोत, तो म्हणजे बालुशाही. आता बालुशाहीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहूया. एक कप साखर, एक बाउल मैदा, एक वाटी दही, अर्धा चमचा खाण्याचा सोडा, एक वाटी तूप, थोडासा कलर आणि चवीसाठी विलायची पूड. सुरुवातीला आपण मैदा टाकून घेऊया. त्यानंतर आपण एक वाटी तूप टाकूया. सुरुवातीला मैदा आणि तूप एकजीव करून घेऊया. त्यानंतर आता आपण पुढची प्रोसेस पाहणार आहोत. त्यामध्ये आता खाण्याचा सोडा घालूया, थोडासा कलर, ते पण सगळं एकजीव करायचं आहे.
असं मला बोल की.
हे तयार झाल्यानंतर आता त्यामध्ये आपण दही ॲड करणार आहोत.
हं.
अशा प्रकारे सगळं साहित्य आपण एकजीव करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण एक वाटी दही ॲड करूया. पूर्ण मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे आपला डो तयार झालेला आहे. यामध्ये दहा ते पंधरा बालुशाही तयार होतात. एकदम स्मूथ झालेला आहे. आता आपण हे झाकून दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवूया. आता आपण चाचणी करणार आहोत. त्यासाठी आपल्याला एक वाटी पाणी लागणार आहे. त्यामध्ये आपण घेतलेली एक कप पूर्ण साखर टाकणार आहोत. साखर आता पूर्ण मेल्ट होऊ देऊयात आणि एक तारी पाक बनवून घेऊया. आपला पाक आता तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आपली कढई गरम झालेली आहे, त्यात आता तेल टाकूया. अगोदर आपण बालुशाही तयार करून घेणार आहोत. सहा ते सात बालुशाही आपण तयार करून घेणार आहोत. पर्यंत गॅसवर तेल तापत ठेवलेलं आहे. सहा ते सात बालुशाही तयार झालेले आहे. आपलं तेल तापलेलं आहे. आता त्यामध्ये बालुशाही तयार करून घेऊया. मंद आचेवर आपल्याला तळायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे. बालुशाही आता फुगून वरती आलेली आहे, ती आपण आता पलटून घेऊयात. आपल्याला छान ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. बालुशाहीला पूर्ण ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण काढून घेऊया.
बालुशाही आपली आता तयार झालेली आहे. पाच मिनिटानंतर आता पाकात सोडूयात. बालुशाही आपण आता पाकामध्ये सोडलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि एकीकडे आपला दुसरा घाणा तयार होत आहे. आपल्या बालुशाहीची रेसिपी आता तयार झालेली आहे. आता आपण सर्व करूया. आता आपण विलायची पूड आणि केसरने गार्निश करून घेऊया. आपल्या बालुशाहीची डिश तयार आहे. रेसिपी कशी वाटली आहे ते कमेंट करून नक्की सांगा.